रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर मोटरसायकल अपघातात महिला जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भंडारा शहराजवळील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता दरम्यान विजय ढोले आणि त्यांची पत्नी सुजाता विजय ढोले, वय सदोतीस वर्षे, राहणार बुट्टीबोरी, जिल्हा नागपूर, हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस एस आर सत्त्याण्णव सतराने नागपूरवरून साकोलीला जात असता वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलावर मोटरसायकलचा ताबा सुटल्याने सुजाता ढोले या रोडवर आदळल्याने त्यांना पायाला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती महामार्ग पोलीस गडेगावचे पोलीस शिपाई अप्रोच बडोले यांनी पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीज, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमी महिलेला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.